आपल्यासोबत आमदार गोपीचंद पडळकर आहेत आपण बातचीत करतोय बघा ओबीसी हा पूर्णपणे पूर्ण क्षमतेनं महायुतीच्या बाजूने उभा राहिला आता मी उमेदवार होतो मला माहित आहे गावगाड्यातला सामान्य सामान्य माणूस छोटा छोटा माणूस ज्याला स्वतःचा वाईस नाही अशी माणसं सुद्धा भाजपाच्या बाजूने महायुतीच्या बाजूने ठामपणे उभं राहिली लाडकी बहीण योजना आहेच आहे पण त्याच्याबरोबर हे सगळे घटक एक शक्तीनिश्चित सोबत आल्यामुळं एक मोठा विजय महायुतीचा महाराष्ट्रामध्ये झालेला आहे हा शरद पवार आता त्यावर बोलण्यासारखा विषय नाही एकदम जातीवादी माणूस आहे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे त्यांचा अजेंडाही तुम्हाला माहीत आहे पण आता पूर्ण माती झाली या माणसाची आता त्यावर बोलणं काय मला उचित वाटत नाही आता त्यांना मोकळा सोडून टाकू आता विषय संपला आहे आमचा की हा पूर्णपणे विषय दहा शीटक आहे सांगा ना इनोवा गाडीत किती बसतील माणसं हा जरा दाटणी वाटणी बसली बसुन त्या मुला तर दहा सगळी बसून जाते त्यामुळे आता शरद पवारांवरती बोलण्या इतपत शरद पवारांची उंची राहिली आहे माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना त्यांच्यावर बोलावं असं मला वाटत नाही आता मी सुद्धा आता विधानसभेचा सदस्य झालेलो आहे नाही आता त्यांनी काय भूमिका घेतली आहे मला माहीत नाही परंतु आता तिथं ज्या पद्धतीनं लढाई झालेली आहे ती लढाई एकदम चांगल्या पद्धतीनं झालेली आहे थोडंफार कुठंतरी ते कमी पडले असतील पण निश्चितपणे पुढं त्यांना चांगला स्कोप आहे ना तर रोहित पवार अकराशे मतांनी निवडून येणं म्हणजे तो पराभवासारखाच आहे मी काल बरोबर ते जयंत पाटलांनी राजीनामा दिला पाहिजे म्हणतो त्या पद्धतीने हनं सुद्धा हेतोर एवढा मोठा बोलत होता आणि आजोबानं सांगितलं रोहित पवार आता कर्जत जामखेडसाठी काम करत होते आता मी त्यांना महाराठात काम करण्याची संधी आता काय करणार आहे महाराठात काम झाडू मारणार आहे येऊन काय करणार आहे रोहित पवार हा मग दिला चांगला आहे ना देवेंद्र फडणवीसांना पाठीमध्ये येते म्हटलं मला त्यांचं कौतुक वाटतंय मी कधी करत नाही पण आज करतो ना देवेंद्र फडणवीस ही महाराष्ट्राची गरज आहे समजून या विषयी मी माझा नेता आहे म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांच्या विषयी बोलत नाही देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राची गरज आहे महाराष्ट्राला मिळालेला हा कोहिनूर हिरा आहे आणि हा हिरा सगळ्या बहुजनाने जपला आता तुम्ही बघितलं आज वर्ष दोन वर्ष काय चाललं होतं महाराष्ट्रामध्ये नंगा नाच सुरू होता सगळ्यांची कॅमेरामॅन सरसागरवाड साम टीव्ही महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका